Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Dhananjay मुंडेंना करुणा शर्मा यांना दोन लाख रुपये देण्याचे आदेश, सुरेश धसांची पहिली प्रतिक्रिया. धसांचं मोठं विधान, चर्चेला उधाण. मंत्री धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये द्यावेत असे आदेश न्यायालयानं दिले. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. यावर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नेमकं काय म्हणाले धस? धस म्हणाले, मी अगोदरच सांगितलं होतं करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत असं मी मला वाटतं एका बाईटमध्ये म्हटलं होतं आणि आता त्या पलीकडे आम्हाला काही बोलायचं नाही. त्यांची पहिली असो दुसरी असो यावर आता आम्हाला काही चर्चा करायची नाही. आमचा फोकस हा संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या प्रकरणातील आरोपींना शिक्षा व्हावी आणि देशमुख यांना न्याय मिळावा यावर आहे. ती आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. आणि महादेव मुंडे ते बिचारा अडतीस वर्षांचं लेकरू, त्याची लेकरं बाळं रडत आहेत. महादेव मुंडे यांचं देखील मारेकरी सापडले पाहिजेत, ही आमची प्रायोरिटी आहे. धनंजय मुंडेंची पहिली बायको, दुसरी बायको, आणखी काय काय ते आम्हाला बोलू नका आणि विचारू नका असं धस यांनी म्हटलं आहे. दरम्यान कोर्टानं हा निकाल दिल्यानंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली होती. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं होतं की कौटुंबिक हिंसाचार करणारा मंत्री मंत्रिमंडळात चालतो का? याबाबत धस यांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं. मी यावर प्रतिक्रियाच देणार नाही, मी जे बोलायचं ते बोललो, मला त्याचा फोकस दुसरीकडे जाऊच द्यायचा नाही. आमची प्रायोरिटी काय आहे? साठ दिवस होऊ नाहीतर एकसष्ट दिवस होऊ, आम्हाला आमचा संतोष ज्या पद्धतीने मारला त्यांना न्याय मिळवून देण्यावरच काम करायचं आहे. त्यावरच धनंजय देशमुख आणि आमची चर्चा झाली असं धस यांनी सांगितलं.
मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतल्यानंतर सुरेश धस यांनी ही प्रतिक्रिया दिली होती. एकंदरीतच धनंजय मुंडे यांची पहिली बायको असो, दुसरी बायको असो, त्यांचा अजून काय काय असो याबाबत मला आता बोलायचं नाही. एकंदरीत धस यांच्या या प्रतिक्रियेमुळे चर्चेला मात्र उधाण आलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्या बाबतीतली भाजप आमदार सुरेश धस यांची ही प्रतिक्रिया आणि यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा मात्र रंगलेली आहे. धन्यवाद.